हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनच्या आणि नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी बनवते मी वली मटरचे पराठे. तर उठल्या उठल्या काय केलं, ओली मटर आहे तर पहिल्यांदा सोलून ठेवली आणि नंतर आता पीठ मळून घ्यायला लागले. आता पीठ मळून झालं की जे जे ओली मटरचे पराठे बनवण्यासाठी सारण त्याची तयारी होते तोपर्यंत पीठ पण छान व्यवस्थित मुरते. तर इथं बघू शकता पीठ झालं मुळून, आता लगेचच कढई गरम करायला ठेवली. आणि पहिल्यांदा आता प्रत्येकाचीच मटराचे पराठे करायची पद्धत सारखी असते असं नाही, प्रत्येकजण जे ते त्याच्या पद्धतीनं बघत असतं. आणि जे सोपी पद्धत वाटते, माझं कसं जेवढं सिम्पल असेल तेवढं मी सिम्पल करायचा प्रयत्न करत असते. आता यूट्यूबवर बरेच रेसिपी बघितल्या पण त्या खूप जास्त अवघड होत्या आणि मसालेदार होत्या. त्यामुळे मला कशी सवय आहे, काय पण काय नवीन वगैरे काय करायचं झालं की पहिलं यूट्यूबवर रेसिपी वगैरे बघत असते, बघून टाईम घालवायचा पण करायचं मात्र स्वतःच्या मनाने स्वतःच्या पद्धतीनंच. त्यामुळे ही पराठे पण मी माझ्या स्वतःच्या पद्धतीनंच करते. काय केलं, पहिल्यांदा छान असं तेल टाकून मटर भाजून घेतले. आता कवळे आहे त्यामुळे तिला शिजायची वगैरे काय गरज नाही. नंतर त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकले, हळद टाकली आणि अद्रक पण थोडंसं टाकलं. खोबरं, लसूण, कोथिंबीर याचा मी मसाला बारीक करून ठेवत असते, तो मसाला पण टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे कसं थोडं थंड होऊ द्यायचं गॅस बंद करून, आणि थंड झालं की नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसरच बारीक करून घ्यायचं. आता इथं बारीक करताना थोडीशी हे पण टाकायचं, मीठ टाकायचं आणि मसाल्यांमध्ये तुम्हाला जे कोणते मसाले आवडत असतील ते मसाला तुम्ही टाकू शकता. आता माझ्याजवळ होता पनीर मसाला आणि पनीर मसाल्याची पावभाजी मसाल्याची टेस्ट आहे तर खूप छान लागते. त्यामुळे मी अधूनमधून आहे तर म्हणजे असं पराठ्यांमध्ये पनीर मसाला किंवा पावभाजी मसाला टाकत असते. तर आता इथं पनीर भाज मसाला टाकला, थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता कोथिंबीर मी काय टाकली नाही, कारण कोथिंबीर मी म्हणजे आता असतानाच पराठे थोडेसे हिरवे आहेत, आता मटर म्हणले की थोडासा ग्रीन कलर येतोच त्याला, आणि मग आता कोथिंबीर मी काय टाकली नाही. खोबरं, लसूण, कोथिंबीर त्या वाटण केलं तर त्याच्यात होतीच, नंतर एक्स्ट्रा मी काही कोथिंबीर टाकली नाही. आता इथं काय करतात, यूट्यूबवर मी रेसिपी बघितल्या होत्या, खूप जण आहे तर हे बारीक करून झाल्यानंतर पण फोडणी देतात, पण मी तसं काही केलं नाही आणि माझ्या माझ्या पद्धतीनं केलं आणि खरंच खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाले होते. आणि एवढी सगळी तयारी होते तोपर्यंत पीठ पण आपलं छान असं थोडंसं पीठ पण छान मुरलं की मग रोट्या म्हणा, चपात्या म्हणा, सगळंच छान होतं. आणि हे पराठे तर मला खूप जास्त आवडतात. आता सीझन आहे मटरचा तोपर्यंत खाऊन घ्यायचं. एकदा ओले मटरचा क सीझन संपला की नंतर मग जे वाटाणे आहेत ते भिजू घालून नंतर हे पराठे करायचे म्हटलं तर त्याची टेस्ट आहे तर छान लागत नाही. त्यामुळे जोपर्यंत मटर मिळते तोपर्यंत खाऊन घ्यायचं. आणि बटाट्याचे पराठे वगैरे, आलू पराठा व कसा बाहेर येतो तसं हे पराठे किती पण तुम्ही कसं पण लाटलं तरी अजिबात त्याचं स्टफिंग आहे तर बाहेर येत नाही आणि खूप भारी एकदम टेस्टी आहे तर लागतात. आणि मी पहिल्यांदा संचितला चाललं होतं जाम चपाती द्यायचं, पण संचितला पराठा आवडला होता, त्यामुळे मी नंतर संचितला टिफिनला पण पराठा दिला. मला म्हणला मी टिफिनला पण पराठाच घेऊन जातो.
त्यामुळे त्याला नाश्त्याला पण पराठा दिला आणि टिफिनला पण. तर इथं बघू शकता थोडासा पराठा म्हणला की थोडासा जाडसर लाटायचा, भरपूर असं तूप लावायचं आणि छान लालसर पराठा भाजून घ्यायचा. जितका छान लालसर पराठा भाजेल तितकी छान चव लागते आणि तूप लावलं तर काय अजूनच भारी लागतं. तूप तेल तुम्हाला जे काय आवडतं ते ते तुम्ही लावू शकता. आता माझं तूप काय संपत आलं, आणलं होतं किती आणून पंधरा दिवस पण झाले नाहीत तोपर्यंत अर्धा किलो आणलं होतं. आणलं की मी बनवत असते, काय काय शिरा असतो आणि संचितला चहा चपाती करताना तुपातलीच चहा चपातीची चपाती देत असते. त्यामुळे तूप काय किती लगेच संपतं, तुपाचं काय नसतं. तसं मी जास्त तुपातलं मी स्वतः खात नाही, संचितसाठीच बनवत असते, कधी तर एखाद्या वेळेस खात असते. आणि इथं भरपूर असं तूप छान लावून एकदम थोडासा फुगलाय पण पराठा. एक जण अशी कमेंट पण आली होती की पराठे काय फुगले नाहीत तुझे. तर आता पराठा शक्यतो इतकं कोणते का पराठा असणार तो काही इतका छान असा फुगत नसतो. आता पराठा म्हणलं की कुठून तर तो थोडंसं स्टफिंग त्याचं बाहेर येतं आणि एकदा स्टफिंग बाहेर आलं की तो काही फुगत नसतो पराठा. तरी पण हा थोडासा फुगला आहे आणि फुगण्यापेक्षा टेस्टी असणं ते महत्त्वाचं आहे. आणि आणि ही पराठा खरंच खूप भारी झाला होता. त्यामुळे तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा पराठा नक्की ट्राय करा. टोमॅटो केचपसोबत किंवा तिळाची चटणी कशासोबत पण खा, एकदम भारी लागतो. तर इथं बघू शकता पराठे आहेत तर झाले बनवून, लगेचच रोट्या पण बनवून घेतल्या. रोटी बघू शकता एकदम छान अशी टमटमीत फुगले. आता हे रोट्या आहेत तर रोट्याचं दुपारचं आहे, मी तसंच करून घ्यायला लागले सध्या. दुपारच्या रोट्या वगैरे बनवून घेत असते आणि भाजी संचितला स्कूलला सोडून आल्यानंतर बनवत असते. चला तर या नाश्ता करायला मी घेतले टोमॅटो केचप आणि मस्त असा एक पराठा. नाश्ता वगैरे केला, संचितला स्कूलसाठी तयार केलं.
चल हो, झाडाचं किती पालं पडलेत है ना, किती सगळं झाडाचं पालच पालं पडलेत. आणि इथं आमचा संचित बाळ तयार झालाय स्कूलमध्ये. रोज जरी झाडून घेतलं तर रोज असा पाला पडतोय झाडांचा. रिकामा, no bag no tiffin bag, सगळं मी घ्यायचं, साहेब शेठ सारखे असे चालणार है ना. चला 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 चला.
इथं संचितला स्कूलला सोडायला आले होते आणि फोटो लावले होते आणि फोटोचे नंबर आणि टीचर पण थांबल्या होत्या. तुम्हाला जे कोणते फोटो पाहिजे त्याचा नंबर सांगा म्हणले होत्या. तर मी संचितचे फोटो नंबर वगैरे जे मला फोटो आवडले होते तर ते फोटो सांगितले. तर जवळपास नऊ फोटो झालेत. आता आठ दिवसांनी देतो म्हणलेत. स्कूलमधून संचितला सोडून आलं की लगेचच मी बनवलं होतं. हे बनवले मी काय म्हणतो आता मेथीचं पिठलं बनवलं होतं आणि जेवायला लेट झाला होता, जवळपास साडेतीन वाजता जेवण केलं. चला तर या जेवण करायला. जेवण झालं की थोडा आराम केला आणि कट्टा वगैरे घासून मग सगळं आराम म्हणजे जेवण झालं की कट्टा घासून घेतला, भांडे वगैरे घासून घेतली आणि संचितला स्कूलला सोडून आले की कंटाळा येतो आल्यानंतर, मग थोडंसं जेवण झालं की आराम करायचा. आणि आता ठेवते चहा.
संचितला भूक पण लागली होते. संचितने स्कूलमधून आल्यानंतर काही खाल्लं नव्हतं, त्यामुळे आता त्याच्यासाठी एका साईडला चहा ठेवून लगेचच त्याला मी जाम चपाती देणार आहे. आणि पीठ आहे सकाळचं थोडंसं पीठ आहे, तर त्याची जाम चपाती रोट्या पण बनवून घेते आता लगेच. आणि कोराच चहा बनवते, संध्याकाळचा कोराच चहा प्यायला लागले मी. चांगला असतो कोरा चहा, अद्रक वगैरे टाकून मस्त असा प्यायचा. पीठ बाहेर काढून ठेवते आता. थंडी आहे तर कमी झाली पूर्ण, आभाळ यायला लागले अधूनमधून. आणि तीन चार दिवस झालं तरी इकडं आभाळच आहे. हो, दहा साडेदहा वाजेपर्यंत असतं ऊन आणि साडेदहा नंतर संचितला म्हणजे मी स्कूलला सोडायला गेले की ऊन असतं आणि संचितला आणायच्या टायमिंगला थोडंसं ऊन कमी होते आणि वारं पण सुटायला लागले. असं वाटतच नाही की नक्की आता उन्हाळा चालू होतोय, पावसाळ्यासारखंच वाटते. चला तर आता तुम्ही या कोरा चहा प्यायला, तर मला आवडतं का कोरा चहा प्यायला. आणि आता संचितची जाम चपाती बनवते. संचितला आवडते जाम चपाती, अधूनमधून जाम चपाती पण देत असते मी. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी लेट जेवण म्हणजे माझं संध्या दुपारचं जेवण खूप लेट झालं होतं. आलं की आल्या आल्या पण लगेचच जेवण करू वाटत नाही. आलं की मग काय तर भाजी वगैरे बनवायची असते, ते भाजी बनवत असते. संचितचं काय तर असतं चेंज वगैरे करायचं, मग ते सगळं झा होईपर्यंत मला जेवण करायला तीन साडेतीन होतात. मग दुपारी जेवण लेट केलं होतं, त्यामुळं आता मला काही संध्याकाळची भूक नव्हतीच. त्यामुळे संचितला आणि बाबांना दोघांनाच बनवलं होतं मी. दुपारी जे काय मेथीचं पिठलं केलं होतं ते पण होतं आणि त्यामुळं मी संचितला दिलं जाम चपाती दिली आणि नंतर मी खरडा केला होता थोडासा. खरडा पण छान लागतो खायला अधूनमधून. आता उन्हाळ्यामध्ये तर भाज्या किती पण चांगल्या करा तुम्ही, त्याची काही टेस्ट लागत नाही. त्यामुळे खूप जण उन्हाळ्याचा खरडा मिरचू वगैरे करून खातात. आता मला जास्त मिरचू आवडत नाही आणि मी खरडाच करत असते. आणि ते पण खूप अशा आता मिरच्यांमध्ये पण फरक आहे, ते काही काही खूप जास्त तिखट मिरची असते, काही काही कमी तिखट असते. एकदम तिखट मिरचीचा ठेचा आहे तर चांगला लागतो, पण ते जास्तच तिखट लागतो आणि कमी तिखट मिरचीचा असतो ते चवीलाच लागत नाही. तर असं होतं, मी तर ते कायमुळं कधी कधी मिक्स मिरच्यांचाच करत असते. कोरा चहा आहे कमी गॅसवरच ठेवला होता आणि आता म्हटलं पहिल्यांदा चपात्याच करून घ्यावं, त्यामुळे काय केलं मी गॅस थोडासा बंद पण केला होता मध्ये. आणि एकदा गॅस चालू केला की म्हटलं आता आता संचितला जर चपाती करायची आहे, नंतर अजून रोट्या करत बस, त्यापेक्षा म्हटलं आता गॅस तवा चालू केला आहेस, तवा गरम झाला आहेस, तर म्हटलं आता रोट्या पण बनवून घ्यायलाच पाहिजेत. म्हणून मी रोट्या पण बनवून घेतल्या लगेचच. तेल वाटी केली तेलाला, एक डबा होता आणि आता डबा घासायला ठेवला आहे, त्यामुळे आता वाटीमध्ये तेल काढून घेतलं आणि त्या चपातीला तेल लावायचं. संचितला म्हणते की भरपूर असं तेल लावत असते. लहान मुलांना कसं जरा चमचमीत असं खायला केलं की आवडीनं खातात. संचितचं काय नसतं, निवांत असतं. बरेच जण म्हणतात संचित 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 सारखं संचित करते. संचित आहेच तसा. आता घरात लहान मुलं असले की त्यांचं असतंच थोडंसं.
मम्मा हे कर, मम्मा ते कर. आणि संचितला कसं आवडतं पण खायला काय तर नवीन नवीन खातो थोडाच, पण सांगत असतो हे कर ते कर. आता खूप दिवस झालं म्हणतोय पावभाजी कर पावभाजी कर, पण पावभाजी करायचा काही योग येत नाही. आता जोपर्यंत ओली मटर आहेत तोपर्यंत एकदा करावे म्हणते मी. आता बघू कधी त्या पावभाजी करायचा योग येतोय. रोट्या झाल्या बनवून आणि आता पहिलं संचितला चारून घ्यायचं आणि चारून झाल्यानंतर आता जी काही थोडीफार राहिलेली भांडे आहेत तर ते भांडी घासून घ्यायची. दूध संपले आता, दूध संपले त्यामुळं दूध पण आणायचं आहे. संध्याकाळचं दूध पित असतो, संचित पण पिते, मी पण पित असते, त्यामुळं आता दूध पण घेऊन यायचं. आणि मग आता संध्याकाळचं मी तर काय मी तर ठरवलं होतं भूक लागली तर अधूनमधून हे पण असतं माझ्याजवळ, म्हणजे असं सॉस काय म्हणतो, सॉस नाही काय सूप, सूपचे पॅकेट पण असतात. आता टोमॅटो सूप आहे, आहे दोन तीन प्रकारचे सूप, पण भूक लागली तर प्यायचं असं ठरवलं होतं, पण काय भूक लागलीच नाही. साडेतीन वाजता जेवायला बसले होते, साडेचार चार वाजले होते जेवण होईपर्यंतच. आणि लेट जेवण झाले की मग काय जेवणच करायची इच्छाच होत नाही, त्यामुळं आता भूक पण नव्हते, त्यामुळं आता चहा पिलं की मग काय अजूनच थोडीशी भूक होते. आणि चहा पण लेटच केला होता, जवळपास साडेसहा पावणे सात वाजल्या होत्या चहा प्यायला. चहा पिले, संचितला चारून घेतलं आणि संचितला चारून झाल्यानंतर मग गार्डनला घेऊन गेले होते. ते असा असतो गाड्यांचा खाली आवाज, अधूनमधून मी आवाज जोडत बसले का काही ना काही मागं कालवा असतोच गोंधळ. नंतर संचितचं गार्डनमध्ये असतं, मम्मा गार्डनला चल गार्डनला चल. आणि संध्या पाच साडेपाच वाजता चल म्हणले की नाही काय तर कार्टून बघत बसतो आणि कार्टून बघून बोर झाले की मग त्याला गार्डनला घेऊन जायचं. आणि गार्डनमध्ये खेळून नंतर थोडं सामान पण आणायचं होतं, ते सामान पण घेऊन आले. आणि आता पहिलं चारून घेते त्याला. चला तर या तुम्ही पण कोरा चहा पेला. आता खरडा कसा बनवला ते खरडा काय मी नाही दाखवला, खरड्याच्या खूप रेसिपी आहेत तर मी दाखवलेत. आणि खरडा तसा पण काय फक्त मिरची आणि कांदा टाकूनच बनवला होता. चला तर या तुम्ही गरमागरम चहा पेला. आणि
ये चल केलाय चालू.
One, four, three, two, one, zero.
झालं. तिथून नाही जायचं रे, तिकडून जा साईडने. नो नो नो, चप्पल घातली ते पाय घसरतो, साईडने इकडून जा. हम्म. तिथून जायचंच नसतं, ते रॉंग साईड झाली.
गार्डनमधून घरी आलो. घरी आल्यानंतर दूध गरम करायला ठेवले. आता इथं आळीव टाकून हे माझ्यासाठी ठेवले, अर्धा पेलाच पित असते मी. संचितला दिलं दूध पेला, गरम पण दूध आणलेलं ते करून ठेवलं. भांडे कट्टा वगैरे सगळं आवरून घेतलं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.